वर्ग12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. संकल्पना आहे उपयोगितेचे वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, सापेक्ष संकल्पना. नंबर 2, व्यक्तिनिष्ठ संकल्पना. नंबर 3, नैतिकदृष्ट्या तटस्थ. नंबर 4, उपयोगिता व उपयुक्तता यामध्ये फरक. नंबर 5, उपयोगिता व आनंद यामध्ये फरक. नंबर 6, उपयोगिता व समाधान यामध्ये फरक. नंबर 7, उपयोगितेचे केवळ तात्विक मापन शक्य. नंबर 8, उपयोगिता बहुपर्यायी. नंबर 9, गरजेच्या तीव्रतेवर. आणि नंबर 10, उपयोगिता मागणीचा आधार. प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. संकल्पना आहे उपयोगितेचे प्रकार. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, रूप उपयोगिता. नंबर 2, स्थल उपयोगिता. नंबर 3, सेवा उपयोगिता. नंबर 4, ज्ञान उपयोगिता. नंबर 5, स्वामित्व उपयोगिता. नंबर 6, काल उपयोगिता. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे गृहीतके. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, विवेकशीलता. नंबर 2, संख्यात्मक मापन. नंबर 3, एकजिनसीपणा. नंबर 4, उपभोग सातत्य. नंबर 5, योग्य आकारमान. नंबर 6, स्थिरता. नंबर 7, विभाज्यता. आणि नंबर 8, एकच गरज. प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, छंद.
नंबर 2, कंजूष व्यक्ती. नंबर 3, व्यसन. नंबर 4, सत्ता आणि नंबर 5, पैसा. प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांतावरील टीका. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, अवास्तव गृहीतके. नंबर 2, संख्यात्मक मापन. नंबर 3, अविभाज्य वस्तू. नंबर 4, पैशाची स्थिर सीमांत उपयोगिता आणि नंबर 5, एकच गरज. प्रकरण दुसरा, उपयोगिता विश्लेषण. संकल्पना आहे घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे महत्त्व. त्याचे मुद्दे आहेत. नंबर 1, उपभोक्त्यांसाठी उपयुक्त. नंबर 2, सरकारसाठी उपयुक्त. नंबर 3, मूल्य विरोधाभास. नंबर 4, मागणी सिद्धांताचा आधार.